नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला बळीराजा आणि वामन अवताराची कथा सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर मी माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बुधवार दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दिवाळी पाडवा आहे. बळीराजाची कथा ऐकल्याने आपल्याला खूप पुण्य मिळते, तरी ही कथा अवश्य ऐका. दिवाळी पाडव्याच्या दिवशी बळीराजाची सुंदर कथा, जी भक्ती, समर्पण आणि सत्यतेचं प्रतीक आहे, ती अवश्य ऐका. बळीराजा आणि वामन अवताराची कथा. पूर्वीच्या काळी राजा बळी नावाचा एक महान आणि दानशूर असुर राजा होता. तो भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि त्याच्या राज्यात लोक अतिशय सुखी आणि समाधानी होते. बळीराजा प्रामाणिक, न्यायप्रिय आणि सर्वांना समान वागणूक देणारा होता. त्याच्या या गुणामुळे स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ तिन्ही लोकांवर त्याचे राज्य पसरले. देवांना यामुळे भय वाटू लागले, कारण देवांचा अधिकार कमी झाला. मग देवांनी भगवान विष्णूंकडे जाऊन मदत मागितली. भगवान विष्णूंनी वामन अवतार म्हणजेच बटू ब्राह्मणाचा अवतार घेतला आणि बळीराजाच्या यज्ञात गेल्या. वामनाने बळीराजाकडे नम्रतेने मागणी केली, राजन, मला फक्त तीन पावला इतकी भूमी दान द्या. बळीराजाने हसून ताबडतोब मान्य केले. पण त्याचा गुरु शुक्राचार्याने ओळखले की हा कोणी साधा ब्राह्मण नाही, तर स्वतः भगवान विष्णू आहेत. त्याने बळीराजाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण बळीराज म्हणाले, जर माझ्याकडे भगवान आले असतील तर मी दान देण्याचं थांबवू शकत नाही. माझं वचन देवाला द्यायचं आहे, मग तो कोणताही असो. तेव्हा वामनाने आपलं विराट रूप धारण केलं. पहिल्या पावलात पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात आकाश व्यापले आणि तिसऱ्या पावलासाठी जागा उरली नाही. बळीराजाने नम्रतेने म्हटले, भगवान, तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा. विष्णूंनी त्याचं मस्तक पायाखाली ठेवून त्याला पाताळ लोकात पाठवलं. पण त्याच्या भक्ती आणि सत्यतेने प्रसन्न होऊन त्याला वर दिला. दरवर्षी एक दिवस तुला पृथ्वीवर येऊन तुझ्या प्रजेची भेट घेता येईल. हा दिवस म्हणजेच दिवाळी पाडवा किंवा बलिप्रतिपदा. या दिवशी लोक बळीराजाच्या आठवणीत आनंद साजरा करतात. असे मानले जाते की या दिवशी बळीराजा आपल्या प्रजेला भेटायला पृथ्वीवर येतो.
लोक एकमेकांना भेटतात आणि म्हणतात, इडापिडा जावो, बळीचं राज्य येवो. या कथेमध्ये बळीराजाचं दान, सत्य, भक्ती आणि समर्पण भाव हाच दिवाळी पाडव्याचा आत्मा आहे. तर ही होती बळीराजा आणि वामन अवताराची कथा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.